नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, नात्यातील प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, एकमेकांचा आदर व्यक्त करणारी ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे नाते जिव्हाळ्याचे. ऐकूया तर मग, नाते जिव्हाळ्याचे. नाते जन्मतः मिळालेले असो की नाते जन्मापासून जीवनातील मानलेले असो, पण नाते हे नातेच असते. प्रेमाचे प्रेमळ, जिव्हाळ्याचे, मैत्रीचे. प्रत्येकाचे तुमचे आमचे सेम असते. नाते हे नातेच असते. नात्यातील सगळ्याच भूमिका साकारताना, नात्यातील सगळ्याच भूमिका साकारताना नात्याच्या प्रेमळ संबंधातून प्रत्येकालाच जावे लागते. मग ती स्त्री असो की पुरुष, त्यांना नात्याच्या जबाबदाऱ्या ह्या आयुष्यात पार पाडाव्याच लागतात. नात्याच्या जबाबदाऱ्या ह्या पार पाडाव्याच लागतात. जसे काका, मावशी, आत्या, मामा, ताई, आजी, दादा, वहिनी अशा कितीतरी नात्यांच्या चक्रव्यूहातून आपण रोज मार्ग काढत असतो, रोज मार्ग काढत असतो त्या भूमिका साकारताना. आणि माणूस पुढे पुढे चालत असतो एकमेकांच्या सुखदुःखात, आनंदात, मैफिलीत फिरत असतो. आनंदात मैफिलीत फिरत असतो दुःखाचे निवारण आणि सुखाचे अनावरण करण्यासाठीच. दुःखाचे निवारण आणि सुखाचे अनावरण करण्यासाठीच. सुख दुःख वाटून घेण्याची ही व्यवस्था म्हणजेच नाते जिव्हाळ्याचे. सुख दुःख वाटून घेण्याची ही व्यवस्था म्हणजेच नाते जिव्हाळ्याचे. मग ते नाते मैत्रीचे असो की नाते रक्ताचे असो की नाते मानलेले असो, पण नाते तेव्हा टिकते जेव्हा ते प्रेमाने नात्यात स्वार्थ बाजूला ठेवला जातो आणि एकमेकांबद्दल प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, मदतीची, त्यागाची भावना ठेवली जाते. असे प्रेमळ नाते असतात जिव्हाळ्याचे. असे प्रेमळ नाते असतात जिव्हाळ्याचे, ज्यांनी माणसं जोडली जातात अगदी कायमची. ज्यांनी माणसं जोडली जातात अगदी कायमची, असे नाते असतात जिव्हाळ्याचे. असे नाते असतात जिव्हाळ्याचे. नाते हे नातेच असते, तुमचे आमचे सेम असते. नाते हे जिव्हाळ्याचे.
प्रेमाचे, मैत्रीचे, तुमचे आमचे सेम असते. नाते हे सर्वांचेच सेम असते, नाते हे सेम असते. असेच असतात नाते जिव्हाळ्याचे, ज्यांनी माणसं जोडली जातात अगदी कायमची, अगदी कायमची. तर मित्रांनो, आजची आपली ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता ऐकण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.